नमस्कार, माझे नाव शकील सत्तार शेख, राहणार वरवंटी, तालुका जिल्हा धाराशिव. मी धनश्री कंपनीचे नोवाटेक प्रोच्या 2 बॅगा माझ्या कांद्यासाठी शेड्यूल वापरलं होतं आणि कालिकाजांच्या 2 बॅगा वापरल्या होत्या बेसल डोसमध्ये. तर मला छान रिझल्ट आलेला आहे त्याचा. आणि पुढल्या वर्षी पण मी नोवाटेक प्रो आणि कालिकाजांचे जे धनश्री कंपनीचं जी हे प्रोडक्ट आहे ते मी पूर्ण कांद्याला वापरणार आहे. मला छान रिझल्ट आहे. कांद्याची रोग क्षमता पण कमी आहे आणि कांदा माझा रोगाला बिलकुल बळी पडलेला नाही आणि कांद्याची क्वालिटी पण छान आहे आणि कांद्याची माझी साईज पण चांगली झालेली आहे आणि मला त्याचा रिझल्ट छान आलेला आहे. माझा कांदा ह्या साईजचा कांदा झालेला आहे आणि कांद्याचे घण्यात पण कांदा मोठा आहे आणि कांदा पण आणखीन फुगणार आहे कांदा आणि कांद्याच्या पातीत पण कडकपणा आहे.
किती दिवस झाले कांद्याला?
कांद्यालाही 3 महिने कंप्लीट होते आता. आज 3 महिने कंप्लीट झाले कांद्याला.
ठीक आहे.